मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 22. आता पुढे. स्नेहाने सहज सोडलेला बाण गिरिजाच्या हृदयात कुठेतरी खुपला होता. खरंच तो आवडू लागला होता का तिला? पण या प्रश्नाचे उत्तर तिला शोधायचे नव्हते. काही उत्तरे ही बिना प्रश्नाची असतात. त्यात प्रश्न महत्त्वाचे नसतात. जरी अभय आवडला असला तरी पुढे काय? तिचा मार्गच संपला होता जणू. तिला तिच्या मर्यादा चांगल्याच माहीत होत्या. म्हणूनच त्याला टाळणे हा एकच पर्याय होता तिच्याकडे. कारण त्याच्याशी जवळीक करणे तिला महागात पडेल अशी तिला भीती होती. ती त्याचे विचार दूर लोटत होती की तेव्हाच तो केबिनचं दार लोटून आत आला. हॅलो लेडीज, इथे कुणीतरी माझी आठवण काढत आहे असे मला जाणवले. म्हणून मी उचकी लागायच्या आधीच इथे हजर झालो. हो, आज वेळ मिळाला वाटतं मला भेटायला. मीच काढत होती तुझी आठवण. स्नेहा त्याला पाहून रोमॅन्टिक मूडमध्ये गेली. स्नेहा, तू हल्ली असे कसे तरी वागत आहेस म्हणून मी आता तुझ्या केबिनमध्ये येत नाही. हो का? मग का आलास? स्नेहा हाताची घडी करून म्हणाली. ॲक्च्युली ते मला गिरिजा दिसली आत जाताना म्हणून मी आले. तो गिरिजाला निहाळत म्हणाला. गिरिजा भुवया आक्रसून त्याच्याकडे मग स्नेहाकडे पाहू लागली. आणि गिरिजाकडे काय काम होतं तुझं? स्नेहा त्याच्याकडे रागात पाहत म्हणाली. तुला माहीत नाही का? गिरिजा बोललीच असेल. ती नेक्स्ट शूटसाठी ड्रेस डिझाईन करणार आहे. अभय उत्साहाने म्हणाला. अरे हां, ते होय. सॉलिड काम झालंय बघ गिरिजाचं. स्नेहा तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. त्यासाठीच मी तिचं अभिनंदन करायला आलो आहे. कंग्रॅच्युलेशन गिरिजा मॅडम. तो हात पुढे करत म्हणाला. गिरिजा त्याच्या गोऱ्यापान आणि मजबूत हातांकडे पाहतच राहिली. तिला हात मिळवायचा नव्हता पण त्याचा अपमान पण करायचा नव्हता. ती काही रिॲक्ट करण्याआधी स्नेहाने त्याचा हात पकडला. तिच्यावरचं मला काँग्रॅट्स केलं तरी चालेल. स्नेहा त्याचा घट्ट हात धरून म्हणाली. स्नेहा, प्लीज यार, थोडी नॉर्मल वाग. अशी डोक्यावर पडल्यासारखी करू नकोस. मला तुझी ही नाटकं पाहून अटॅक येईल. अभय तिला हात बाजूला सारत म्हणाला. बरं मी जाते, मला बरीच कामे आहेत. बाय स्नेहा. बाय अभय. असे म्हणत ती गिरिजा निघून गेली. दुसऱ्या दिवशी वीकेंड होता. तसेच पाऊसही खूप लागला होता म्हणून ऑफिसला सुट्टी जाहीर केली होती. गिरिजा सकाळी उठल्यापासून ड्रेस डिझाईन करण्यात बिझी होती. एकटीसाठी जेवण काय बनवायचे तो एक प्रश्न अजून अनुत्तरित होता. काम थोडं बाजूला ठेवून ती किचनमध्ये गेली. तिने बनवलेल्या साध्याशा जेवणाचाही घमघमाट सुटला होता. अभय त्याच्या गॅलरीत उभा कॉफी पीत होता. तो नुकताच उठला होता. 12 वाजले होते.
तो त्याची कामे जास्तकरून रात्रीच करायचा. त्यामुळे सकाळी लवकर उठणे हा प्रकार त्याच्याकडे नव्हता. मस्तपैकी गरमागरम कॉफी पीत असताना त्याला जेवणाचा वास आला. भांडार वाटायला घेतला आहे काय? तो इकडे तिकडे पाहत स्वतःशी म्हणाला. मग त्याचं लक्ष बाजूच्या रूमकडे गेलं. तिकडे वास येत असल्याचं त्याच्या लक्षात आले. त्याने कॉफीचं कप नीट पकडलं. त्याच्या गॅलरीतून बाजूच्या गॅलरीत डोकावले. मग अजून डोकं बाहेर काढून हॉलमध्ये कुणी दिसतेय का ते पाहिले. इथे कोण मास्टर शेफ राहायला आला आहे? सामान पण काही नाही दिसत. तो म्हणाला. मग तो कॉफी पीत हॉलमध्ये गेला. कॉफी पिता पिता त्याला विचार आला. तरीच त्यादिवशी गिरिजा म्हणत होती की तुझ्या बाजूला राहतात त्यांच्याकडे आली होती. मग बाजूला कोण राहत असेल? कॉफीचा कप तिथे ठेवून त्याने दार उघडले. बाहेर जाऊन मग बाजूच्या रूमचं दार वाजवले. गिरिजा किचनमध्ये कामात होती. तिने हात धुतले आणि दार उघडायला आली. दरवाजाजवळ येत तिने आधी दुर्बिणीमधून पाहिले तर अभय होता. त्याला पाहून ती गोंधळात पडली. दार उघडू की नको असा विचार करू लागली. बापरे, हा इथे कसा? याला माहीत झाले की काय मी इथे राहते? आता काय करू? हा अभय कशाला आला असेल? तिने ओढणी डोक्यापासून घेतली आणि दाराची चैन लावून थोडेसे दार उघडून म्हणाली, कौन चाहिए आपको? ती थोडं कठोर आवाजात म्हणाली. तुम. अभय तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करत होता. क्या? ती म्हणाली. I mean मैं यहाँ बाजू में रहता हूँ. तो जीभ चावत म्हणाला. तो मैं क्या करूँ? ती चिडून म्हणाली. इसका मतलब मैं आपका पडोसी हूँ. अभय आनंदाने म्हणाला. हाँ तो होगे, इसमें मुझे क्या? ती. अरे देवा, शेजारधर्म माहीत नाही वाटतं. मॉडर्न विचाराचा असेल तो. सो एकटाच तो पुटपुटला. गिरिजाजी को जानते हो क्या? तो म्हणाला. नहीं, और कुछ पूछना है क्या? खाने में क्या बनाया है? तो म्हणाला. अरे आपको क्या काम है वो बताइए ना. ती चिडून. मुझे आपकी आवाज़ बहुत जानी पहचानी लग रही है. क्या मैं आपका चेहरा देख सकता हूँ? तो म्हणाला. नहीं. ती म्हणाली. क्या हुआ? तो आत डोकावत. मेरी सब्जी जल रही है, तुम जाओ यहाँ से. असे म्हणत तिने दार बंद केलं आणि पटकन किचनमध्ये गेली. त्या लावलेल्या दाराकडे पाहत अभय म्हणाला, हिचा आवाज गिरिजासारखा वाटत होता, पण गिरिजा इथे कशी? कुछ तो गडबड है अभय, पता लगाना पडेगा. अभय वर बानू आंटीकडे गेला. त्यांनी दार खोलताच त्यांनी विषयाला सुरुवात केली. बानू डार्लिंग, आखिर तुमने मुझसे इतनी बड़ी बात क्यों छुपाई? अभय दाराला टेकून हाताची घडी करत म्हणाला.
अरे, माझ्या शेजारी कुणीतरी नवीन मुलगी राहायला आली आहे. तुम्ही मला सांगितले नाही. अभय म्हणाला. हां से, एक डिकरी मागच्या हप्त्यात आली आहे राहायला. भेटायला का तिला? आंटी म्हणाली. डिकरी? एक हप्ता पण झाला आणि मला कसे माहीत नाही? अभय तोंडावर हात ठेवत म्हणाला. अरे बाबा, मला वाटले तुला माहीत असेल. ती तुझ्या ऑफिसमध्येच काम करत असते. त्या आंटी त्याला आत येऊन सोफ्यावर बसवत म्हणाल्या. काय? काय? मग मला असे काहीच माहीत नाहीये. अभय केसात हात फिरवत म्हणाला. अरे तू कामात असते ना, होईन भेट. बानू आंटी प्लेटमध्ये ढोकळा देत म्हणाली. नाव काय आहे तिचं? अभय ढोकळा खात म्हणाला. गिरिजा नाव आहे तिचं. आंटी म्हणाल्या. तसे अभयला ठसका लागला. बानू आंटी त्याला पाणी घेऊन आल्या. त्याने पाणी प्यायले. म्हणजे गिरिजाला माहीत आहे तिच्या शेजारी राहतो आणि ती माझ्यापासून हे लपवत आहे. त्याचं डोकं चांगलेच चक्रावले. अभय त्याच्या रूममध्ये येऱ्याजाऱ्या मारत विचार करत होता. याचा अर्थ गिरिजा आत्ता माझ्या बाजूच्या रूममध्ये आहे आणि विशेष म्हणजे ती ही गोष्ट इतक्या दिवस माझ्यापासून लपवत आहे. It's unbelievable. ती माझ्याशी असे कसे वागू शकते यार. मेरी कोई फीलिंग नहीं क्या? मैं मर जाऊं. आज पहिल्यांदा कुठल्यातरी मुलीने माझं दिल तोडलं आहे. तो सोफ्यावर अंग टाकत म्हणाला. पण गिरिजा जर असे काही वागत आहे म्हणजे काही कारण नक्की असेलच. मला त्याचं कारण माहीत करून घ्यावेच लागेल. पण जर ती लपवत असेल तर बघू किती दिवस लपते. असे म्हणत त्याने स्वतःला समजावले. एकीकडे गिरिजा विचार करत बसली होती. हे काय सुरू आहे माझे? मी का लपत आहे त्याच्यापासून? एक ना एक दिवस त्याला कळेलच ना? तेव्हा त्याला काय वाटेल? पण मी का त्याचा विचार करू? मी इथे त्याचा विचार करण्यासाठी नाही आली. मी जे वागते ते योग्य आहे. असे स्वतःशी म्हणत तिनेही डोक्यातून विचार झटकले. दुसऱ्या दिवशी अभय सकाळी लवकरच उठून खाली त्याच्या गाडीजवळ उभा गिरिजाची वाट पाहत होता. गिरिजा तयार होऊन घाईतच खाली आली आणि थोडी पुढे जाते व अभयने तिला आवाज दिला. ए गिरिजा, इकडे कुठे? तो जोरात आवाज देत म्हणाला. मी इकडूनच मागच्या कॉलनीमधून शॉर्टकटमधून आले. गिरिजा म्हणाली. हो, इकडून शॉर्टकट आहे का? बरं झाले मला सांगितले. मला तर काही माहीतच नाही इकडचे. अभय भुवया उंचावत म्हणाला. हां बरं मी निघते. ऑफिसला जायचं. गिरिजा घाईत म्हणाली.
ए हॅलो, ऑफिसला म्हणजे? मी इथे काय रिकामा टेकडा उभा आहे? मी इथे तुझ्यासाठी थांबलो आहे आणि तू मलाच टाटा बाय बाय करत. आणि तू मलाच टाटा बाय बाय. तो चिडून म्हणाला. माझ्यासाठी? ती प्रश्नार्थक चेहरा करून म्हणाली. अगं म्हणजे मी निघतच होतो की मला तू जो नवीन शॉर्टकट बनवला आहेस तिकडून येताना दिसली. मग म्हटले तुला पण या गरिबाच्या चारचाकीमध्ये घ्यावे. तो म्हणाला. नाही नको, तू जा मी जाईन ऑटो नाही तर टॅक्सीने. ती म्हणाली. बरं टॅक्सीवाला समजून तरी बस, पैसे दे हवे तर. फुकट नाही घेणार तुला. अभय विनवण्या करत म्हणाला. तिला हसू आले. हा अभय पण ना, दरवेळी गोड बोलून मला त्याचं ऐकायला भाग पाडतो. बरं येते. ती येऊन पाठीमागे बसली. आता मागे बसायची काय गरज होती यार. बरं टॅक्सीवाला समजून बसली वाटतं. आता काही बोललो तर परत चिडेल, राहू दे. तो मनाशीच म्हणत एकीकडे आरसा नीट करत तिला पाहत होता. दोघे ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा स्नेहाने गिरिजाला अभयच्या गाडीतून उतरताना पाहिले तशी ती पळतच तिथे आली. गिरिजा. स्नेहा आवाज देत म्हणाली. तसे अभय तिथून निसटून जाऊ लागला पण स्नेहाने त्याला पकडलेच. तुम्ही दोघे आज सोबत कसे काय? स्नेहा म्हणाली. ते मी ऑफिसमध्ये येत असताना अभय रस्त्यात भेटला म्हणून आम्ही सोबत आलो. गिरिजा म्हणाली. हो हो, ही डायरेक्ट शॉर्टकट वरून माझ्यासमोर प्रकट झाली. गिरिजाला विचारून घे, तिला आता सर्व शॉर्टकट माहीत झाले आहेत. अभय मुद्दाम म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून गिरिजाला मनातच म्हणाली की हा सारखा शॉर्टकट बोलून मला चिडवतो आहे का? जाऊ दे. बरं चला, आज खूप काम आहेत. गिरिजा म्हणाली आणि ती स्नेहाचा हात धरून जाऊ लागली. ए गिरिजा थांब, गाडीचं भाडे कोण देईल? आपले काय ठरले होते विसरली का? अभय चेष्टेने म्हणाला. तू गिरिजाकडून पैसे घेणार? स्नेहा त्याच्या खांद्यावर चापट मारत म्हणाली. तिलाच विचार. अभय म्हणाला. त्यावर गिरिजा हसली. किती देऊ? जास्त नको, फक्त 1 करोड. तो म्हणाला. असे म्हटल्यावर तिने पण हसले आणि सोबतच ऑफिसमध्ये गेले. संध्याकाळी गिरिजा रूमवर आली आणि तिथे दारात असलेल्या डोअर मॅटखाली नेहमीप्रमाणे चावी शोधू लागली. पण चावी तिथे नव्हती. ती मॅट झटकून नीट पाहू लागली. अभयने पाहायच्या आधी तिला रूममध्ये जायचे होते. ऑफिसमध्ये कुठे हरवू नये म्हणून ती चावी तिथेच ठेवून जायची. सगळीकडे चेक करत असताना तिच्या मागे उभे असलेले दोन पाय तिला दिसले. काय शोधते आहेस गिरिजा? माझ्या चरणाची धूळ? अभय तिच्यामागे उभा होत. अभय तू? गिरिजा दचकून पाहू लागली. आता म्हणू नकोस तू इथे कसा? तो डोक्यावरचा गॉगल काढत म्हणाला. मी असे का विचारेन? मी तर इथे त्यादिवशी आली होती बघ तेव्हा माझ्या एक कानातले इथे पडले होते.
ते शोधत आहे मी. गिरिजा म्हणाली. हो, अच्छा, शोध हां शोध. मला वाटले होते की तुझी चावी शोधत आहेस. ही चावी तुझ्याकडे कशी? ती चकित होऊन म्हणाली. सापडली अशीच. पण का? ही चावी तुझी आहे का? तो ती चावी पुन्हा मागे घेत म्हणाला. हो, म्हणजे नाही. हो हो हो, माझी नवीन रूमची आहे. ती म्हणाली. मग? त्याने ती तिच्या पुढे धरली. ती घेणार तोच त्याने थोडा हात मागे घेतला. तिने अजून पुढे हात केला तर त्याने हात अजून पुढे वर केला. अभय, दे ना चावी. ती चिडून म्हणाली. आधी तुझा ॲड्रेस सांग, मग देतो. तो. तिला काय बोलावे कळत नव्हते. ती खजील होऊन खाली पाहू लागली. तेव्हा अभयने तिच्याजवळ येत तिचा हात हातात घेत ती चावी तिच्या हातात ठेवली. मला माहीत आहे गिरिजा, तू इथे माझ्या शेजारी राहतेस. पण वाईट या गोष्टीचं वाटत आहे की तू का सारखं माझ्यापासून लपवत आहेस? माझ्यामुळे तुला काही त्रास होईल असे वाटतं का तुला? खरं खरं सांग. तो गंभीरपणे म्हणाला. नाही, तू प्लीज चुकीचा अर्थ काढू नकोस अभय. ती केविलपणे म्हणाली. मी तुला सांगणार होती पण नाही जमले मला. पण का? तो म्हणाला. कारण माझे आयुष्य इतरांसारखं नाहीये. मी कुठलीही गोष्ट इतक्या सहज नाही करू शकत. मला कुणाशी बोलायचं झाले तरी मला 10 वेळा विचार करावा लागतो, मग मी बोलते. तू माझ्या शेजारी राहतोस हे मी तुला यासाठी नाही सांगितले की मला कुणाचा रोष नको आहे. मी ज्या समाजातून आली आहे तिथे मला जज करणारे बरेच लोक आहेत. त्यामुळे मला नाही योग्य वाटले की तुला सांगणे. ती भावूक होऊन म्हणाली. बरं मला सांग, जे लोक तुला जज करतात त्यांना तू जज करतेस का? नाही. मग त्यांना कुणी अधिकार दिला तुला जज करायचा? तू दरवेळी दुसऱ्यांचा विचार करून तुझं आयुष्य लिमिटमध्ये जगत राहिलीस तर याचा त्रासही फक्त तुलाच होईल. की सर्व ज्याचे त्याचे आयुष्य आपापल्या आवडीने जगतात. मग का अशा व्यक्तींना तू स्वतःला जज करून देतेस? तुला माहीत आहे ना तू बरोबर आहेस, पण ज्याला पटले तो तुझा जिवलग असेल, ज्याला नसेल पटले त्याला जीव लावण्यात अर्थ काहीच नसेल. काय समजले ना? तसे मी कुणाला फुक्कटचे सल्ले देत नाही. तुला दिला त्याचा उपयोग करून घे. तो तिला समजावत म्हणाला. ती हसली. सॉरी अभय. सॉरी नको म्हणू. आज रात्री मला जेवण बनव. मस्तपैकी वरण भात, वांग्याचे भरीत, पापड, लोणचे आणि सोबत ठेचाही बनव. आणखीन वेळ मिळाला तर खीर पण बनव. बरेच दिवस घरचे जेवण खाल्ले नाही. तो म्हणाला. ती पाहतच राहिली. जा आता लवकर वाढ मला आत्ताच भूक लागली आहे. 8पर्यंत सर्व रेडी पाहिजे. असे म्हणत तो त्याच्या रूममध्ये गेला. गिरिजा डोक्यावर हात मारून घेतला. म्हणून मी याला सांगत नव्हती की मी इथे राहते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला जरूर एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिला असेल तर जरूर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून एक समोरचा बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद मंडळी.